नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात मी सौ शीतल राजन गांधी, महाड, रायगड आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आहे तिसरी माळ, चंद्रघंटा देवीचा दिवस आणि रंग आहे निळा. मी आपल्यासमोर आठवळी सादर करीत आहे. निळा रंग, चंद्रघंटा देवी. निळा रंग निळा रंग परिधानी माता, धारण भाळी अर्धचंद्र घंटा, म्हणून म्हणून तिज म्हणती देवी माता चंद्रघंटा. निळा रंग धार परिधानी माता भा धारण भाळी अर्धचंद्र घंटा, म्हणून तिज म्हणती देवी माता चंद्रघंटा. निळ्या रंगात सामावले सागर आकाश गहन, मातेच्या चरणी अपार भक्तीत रंगते मन. निळ्या रंगात सामावले सागर आकाश गहन, मातेच्या चरणी अपार भक्तीत रंगते मन. नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा चॅनल यूट्यूबवर सुरू झालेले असून आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व शेअर करा व सबस्क्राईबही करा. धन्यवाद.